श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ब्रह्ममुहूर्तावर उठल्याचे फायदे कळाल्यावर तुम्ही उशिरापर्यंत झोपणारच नाही. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्ष दिन आहे. या निमित्ताने ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा संकल्प केला तर आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. कसे ते पाहूया. सर्वप्रथम आपण सर्वांनी हे लक्षात घेतले पाहिजे की ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने अनेक शारीरिक मानसिक लाभ होतात, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आपली प्रगती होतेच, शिवाय आध्यात्मिक उन्नतीही साध्य होते. हा पहाटे तीन पंचेचाळीस ते पाच तीस असा पावणे दोन तासाचा असतो. या रात्रीला चौथा प्रहर अथवा उत्तरार्ध असेही म्हटले जाते. या काळात अनेक गोष्टी घडत असतात, ज्या दिवसभराच्या कामासाठी लागणारी ऊर्जा देत असतात. या मुहूर्तावर उठल्याने आपणास एकाच वेळी खूप सारे फायदे मिळू शकतात. पहिला फायदा म्हणजे या काळात ओझोन हा वायू पृथ्वीच्या वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला जास्त प्रमाणात आलेला असतो. या ओझोनमध्ये मानवास श्वसनासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे या काळात उठून उजवी नाकपुडी चालू करून दीर्घ श्वसन केले असता रक्तशुद्धी होते. रक्तात ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्याने हिमोग्लोबिन सुधारते. त्यामुळे नव्वद टक्के रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. दुसरा फायदा असा की या काळात मंद प्रकाश असतो. डोळे उघडल्यावर एकदम लख्ख प्रकाश डोळ्यावर पडला तर काही काळ आपणास काहीच दिसत नाही. असे वारंवार होत राहिले तर डोळ्यांचे विकार जडतात व दृष्टी क्षीण होऊ शकते. तसे होऊ नये यासाठी तारका असेपर्यंतच उठावे. तिसरा फायदा म्हणजे या काळात पंचतत्वापैकी वायुतत्व जास्त प्रमाणात कार्यरत असते व मा मानवी शरीरातील अपान वायू हा कार्यरत असतो. हा अपान वायू मलनिसारण व शरीरशुद्धीचे कार्य करतो. हा वायू कार्यरत असताना मल बाहेर टाकण्याचे कार्य कोणतेही जोर न लावता सहजतेने होऊ शकते. जोर लावावा लागल्यास हळूहळू मूळव्याध व्याध होण्याची शक्यता असते. त्यामुळे मूळव्याध होऊ नये व उत्तम शरीरशुद्धी व्हावी यासाठी याच काळात मलनिसारण करावे. तसेच जैविक घड्याळाप्रमाणे या काळात मोठ्या आतड्यांमध्ये आपली ऊर्जा कार्यरत असते.
चौथा फायदा म्हणजे आपल्या शरीरात दिवसभरात जमा झालेली घाण नऊ ठिकाणाहून बाहेर पडत असते. या नऊ ठिकाणांना नवद्वार म्हणतात. ती नऊ द्वारे पुढीलप्रमाणे आहेत. दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड, एक शिशद्वार, एक गुदद्वार. या नऊ ठिकाणी रात्री शरीरातील घाण जमा होते. त्या घाणीत अनेक जीवाणू विषाणू असतात जे रोग उत्पन्न करू शकतात. या जीवाणू विषाणूंना सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची फार मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते व आपण रोगास बळी पडू शकतो. हे होऊ नये यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून ही घाण शरीराबाहेर काढून टाकली पाहिजे. पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यास त्वचेची रंध्रे मोकळे होतात. त्यामुळे शुद्ध हवा आत शोषली जाऊन सर्व अवयवांवर शुद्ध प्राणवायू मिळाल्याने संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजेतवाने होते. दिवसभर काम केले तरी आपण एकदम फ्रेश राहतो. सहावा फायदा म्हणजे या काळात मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र व इतर केंद्रे असतात ती जागृत असतात. या काळात विद्याध्ययन केल्यास इतर वेळेपेक्षा जास्त काळ स्मरणात राहते. तसेच या काळात ओंकार जप केल्यास मेंदूमधील श स्मरणशक्ती केंद्र तसेच इतर शक्ती केंद्रे जागृत होतात. सातवा फायदा म्हणजे सूर्योदयावेळी अनेक प्रकारची आरोग्यदायी लहरी वातावरणात सूर्यकिरणांद्वारे येत असतात. त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात, पण त्वचेची रंध्रे मोकळी असतील तरच ते शोषले जातात. त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून शरीरशुद्धी केली पाहिजे. या काळात आपण ओम या मंत्राचा जप साधना केल्यास सप्तचक्र जागृत होतात. कारण या मुहूर्तावर वातावरण शुद्ध असल्याने जास्त प्रमाणात कंपने निर्माण होतात व या कंपनाद्वारे कुंडलिनी जागृत होते. नववा फायदा म्हणजे या मुहूर्तावर अनेक पुण्यात्मे सिद्धात्मे हे परलोकातून पृथ्वीवर अवतरलेले असतात. या पुण्यात्म्यांना सिद्धात्म्यांना आपण साधनेद्वारे भेटू शकतो व उत्तम मार्गदर्शन मिळवू शकतो. असे एकूण नऊ फायदे आपण एका वेळेस ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी कर्मे केल्यावर मिळवू शकतो. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.